नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाच्या न संपणाऱ्या अडथळ्यातून मार्ग काढत आणि भक्तीच्या मार्गाचा शोध घेत पुणे जिल्ह्यातील भावना अशोक सोळंकी यांनी एक अनोखा प्रवास केला आहे. पारंपरिक रीतिभक्तीपासून ते संत रामपालजी महाराजांच्या शाश्वत ज्ञानाच्या प्रवासात बदललेल्या त्यांच्या जीवनाचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण कुटुंब शिवभक्तीत मग्न असताना त्यांनी स्वतःचे सर्व सुख आणि समाधान या साधनांमध्ये शोधले. मात्र जीवनाच्या अडचणी, त्यांच्या लहान बहिणीच्या गंभीर आजाराचे संकट आणि आर्थिक संकटांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य बेजार झाले होते. या कठीण प्रसंगातच त्यांना शाश्वत सत्याचा शोध लावणारे संत रामपालजी महाराजांचे ज्ञान कसे मिळाले? त्यांच्या बहिणीचा कधीच न बरा होणारा त्वचारोग, आईचा गर्भपिशवीचा आजार आणि कुटुंबाच्या आर्थिक अडचणी सर्व संकटांवर विजय मिळवला. चला जाणून घेऊया त्यांच्या अनुभवांमधून कसा घडला हा परिवर्तनाचा प्रवास.
नमस्कार.
नमस्कार सतसाहेब.
आपलं नाव?
भावना अशोक सोळंकी.
आपण कुठून आलात?
मी पिंपरी चिंचवड पुण्याहून आले.
आपण काय शिक्षण घेत आहात?
माझा आता plain graduation B S C second year चालू आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी दोन हजार सहामध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आमची एंटायर फॅमिली आम्ही जी पारंपरिक भक्ती साधना होती ती आम्ही फॉलो करत होतो. त्याच्याऐवजी आमचे जे कुलदैवत आहे त्यांची भक्ती साधना आम्ही करत होतो आणि त्याच्यासोबत आम्ही शिवजींची खूप कट्टरपणाने भक्ती करायचो. म्हणजे माझे आजोबा एक म्हणजे असं समजू शकता की पुजारी टाईप्स पूजा करायचे ते. तर त्यांना म्हणजे एवढं स्ट्रिक्टनेस होतं आमच्या घरात शिवभक्तीच्या रिलेटेड की जसं सोळा सोमवार पाळायचे, सगळे प्रकारचे व्रत उपवास करायचे, शिवलिंग पूजा किंवा शिवजी, म्हणजे एवढी स्ट्रिक्टनेस होती की असं सपोज गुरुवारी घरात फडकं नाही मारायचे तर ते नाहीच मारणार. एखादी वस्तू जर सांडली जरी असेल तर तिथं म्हणजे सुकून जाईल, पण आम्ही तिथं फडकं नाही मारणार. म्हणजे या प्रकारची एक कट्टर म्हणजे एक हटयोग टाईपाची साधना आम्ही फॉलो करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण व आपला परिवार पूर्वीपासूनच महाराष्ट्रामध्ये जी काही पारंपरिक भक्तिसाधना आहे त्या भक्तिसाधनात लीन होतात, तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानाची माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजींच्याबद्दल माझे बाबांचे मित्र आहेत, त्यांनी ॲक आमच्या घरात म्हणजे सर्वात अगोदर आमच्या आजोबांना त्यांनी ही सगळी माहिती दिली होती. मग आमच्या आजोबांनी आश्रमात व्हिजिट केलं, परत हा ज्ञान सगळा सत्संग वगैरे त्याच्याद्वारे समजून घेतला. मग त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि परत माझ्या आजोबांनी परत माझ्या बाबांना सांगितलं की असे असे संत आहेत, हरियाणामध्ये आहेत आणि त्यांचं ज्ञान या या प्रकारचा म्हणजे एकदम आध्यात्मिक ऑथेंटिक बेस म्हणजे सगळं शास्त्रांच्या आधारेवर आहे, तर एकदा बघा. मग आम्ही सुद्धा संत रामपालजी महाराजींचे खूप सारे सत्संग क्लिप्स पाहिले आणि त्याच्यानंतर त्यांची पुस्तकंही वाचली आणि त्याच्या माध्यमाहून आम्ही गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची आपण सत्संग ऐकलात, त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांनी जे काही पुस्तक ज्ञानावर आधारित जे काही पुस्तक प्रकाशित केलेले आहेत त्या पुस्तकांचं आपण अध्ययन केलं आणि त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांशी जोडल्या गेलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजींची गुरुदीक्षा घेतल्यानंतर सर्वात अगोदर आम्हाला म्हणजे मनुष्य जन्माचा जो मूल उद्देश आहे तो मात्र एक कळून आला. सर्वात अगोदर एक आध्यात्मिक लाभ, सर्वात मोठा लाभ हाच झाला की मनुष्य जन्मात आपण आलोय तर कशासाठी आलोय, ही योनी आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी भेटलेली आहे. हा एक सर्वात मोठा लाभ आम्हाला कळाला. दुसरं म्हणजे शारीरिक लाभ मी इथं दोन तीन शेअर करणं इच्छुक आहे. बहीण आहे माझी, छोटी बहीण, तिला ती ज्यावेळेस एक चार ते पाच वर्षाची होती त्यावेळेस तिला असं डोक्याच्या इथं एक एका बाजूला थोडंसं असं त्वचा रोग झालता आणि तो रोग हळूहळू एवढा म्हणजे वाढला, त्याने एवढी वाढ घेतली की तो खूप म्हणजे ऑलमोस्ट अर्धं तिचं डोकं त्या इन्फेक्शननी कवर करून घेतलं आणि त्या कारणामुळं म्हणजे तिचं ऑलमोस्ट जेवढं मेंदू होतं ना ते सगळं त्या किड्यांनी खाऊन टाकलं होतं. तर डॉक्टरांनी सांगितलं की एकतर छोटंसं बाळ येते, म्हणजे एक चार ते पाच वर्षाचं मुलगं म्हणजे बाळ म्हणजे ते किती असणार. तर डॉक्टरांनी सांगितलं की आता तिची काय जिवंत राहण्याची काही आम्हाला अपेक्षा नाही आहे, त्यामुळे तुम्ही हिला घरी घेऊन जावा आणि काही तुम्ही उगं म्हणजे पैसे वाया घालू नका. मग आम्ही संत रामपालजी महाराजींच्या आश्रमात गेलो आणि तिथं जाऊन मग एक असं असतं ना की एक आपल्या घरात एक आपलं एक आई आणि बाबांसाठी त्यांच्यासाठी तर खूप मोठी गोष्ट ही की ज्यांना म्हणजे एक जन्म दिला आपण आणि आपलं एक बाळ म्हणजे एकदम आपल्या डोळ्यासमोरच म्हणजे अशी गोष्ट जर आपल्यासमोर आली तर डेफिनेटली हे त्यांच्यासाठी खूप अवघड परिस्थिती असते. आणि तशा वेळेत मग आम्हाला दुसरा कोणताही रस्ता नव्हता. मग आम्ही संत रामपालजी महाराजींच्या आश्रमात गेलो. तिथं जाऊन आम्ही संत रामपालजी महाराजींना सांगितलं की बाबा असं असं झालंय, तर मग आम्ही काय करू. मग संत रामपालजी महाराजींनी आम्हाला सांगितलं की परमात्मा आपल्या सोबत आहे, फक्त नियमात राहून भक्ती करा आणि विश्वास ठेवा परमेश्वरावर, परमात्मा दया करतील. आणि एक आम्ही आश्रमातून परतल्यानंतर फक्त तीन आठवडे आणि तीन आठवड्यात तिचं डोकं आणि सगळं जेवढं काही इन्फेक्शन झालं होतं सगळं एकदम क्लिअर होऊन गेलं. तेच नाही तर म्हणजे इन्फेक्शन आता क्लिअर झालं, त्याच्यानंतर परत तिची जी डोक्यावरची स्किन होती ना ती आपल्या हाताच्या इथं जी स्किन असते ना एकदम सॉफ्ट अशी स्किन झाली. म्हणजे एक सांगण्याचं तात्पर्य हे की केस येण्याची काही संभावना नव्हती, म्हणजे काय असे ते पोर्स दिसतच नव्हते. मग त्यावेळेत असं आता छोटी मुलं आहे, मग ते स्कूल वगैरे जाताना मुलांमध्ये एक आपसमध्ये असतं की चिडवणं वगैरे हे असतं, व्यवहारिक आहे. तर ज्यावेळेस म्हणजे ती अक्षरशः अशी रोज घरी येऊन रडणं तिचं हे आम्हाला सुद्धा सहन होत नव्हतं आणि तेही आहे आणि परत आता लहान आहे त्यामुळं ठीक आहे, पण ज्यावेळेस ती मोठी होणार मग तिचं पुढचं आयुष्य काय, कारण की एक मुलीसाठी तिची केसं असणं हे खूप मोठी गोष्ट असते, ठीक आहे. तर मग आम्ही परत संत रामपालजी महाराजजींना फोन लावला, त्यांच्याशी प्रार्थना केली की असं असं म्हणतायत तर आम्ही काय करू. मग संत रामपालजी महाराजजींनी सांगितलं की परमेश्वर कोणाला म्हणतात, तोच परमेश्वर जो अशक्याला सुद्धा शक्य करू शकतो. तर परमात्मा दया करतील, फक्त विश्वास ठेवा आणि नियमात राहून भक्ती करा. आणि परमेश्वराच्या दयाने आज तिची केसं फार गुडघ्यापर्यंत पडतात. ही आमच्या घरातला एक सर्वात मोठा आणि खरा एक्सपिरियन्स आहे. आणि तेच नाही तर दुसरं माझी मम आई जी आहे त्यांनासुद्धा गर्भपिशवीत गाठ झाली होती आणि ती म्हणजे एक त्याला सडन लागलं होतं. मग आम्ही डॉक्टरांकडे चेकअप करून घेतलं. मग डॉक्टरांनी सांगितलं की काही असे कॅन्सरचे छोटे मोठे सिम्पटम्स दिसत आहेत आणि तुम्ही हे काढून घ्या, नाहीतर ऑपरेशन करून घ्या आणि काढून घ्या, नाहीतर हे हळूहळू खूप जास्त वाढतील आणि मग तुम्हाला कॅन्सर होईल, हे शंभर टक्के होईल, त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं. मग आम्ही संत रामपालजी महाराजांकडे प्रार्थना केली की गुरुजी असं असं डॉक्टर्स म्हणतायत, मग आम्ही काय करू. मग संत रामपालजी महाराजांनी आम्हाला सांगितलं की ऑपरेशन करू नका तुम्ही आणि परमेश्वर दया करतील, फक्त तुम्ही भक्ती करा. आणि आज ही गोष्ट ही दोन हजार सात किंवा आठची आहे आणि आज दोन हजार एकवीस चालू आहे. परमेश्वराच्या दयाने आजपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचा काही त्रास जाणून दिलेला नाही आहे परमात्माने. म्हणजे ही सुद्धा एक एक इन शॉर्टली आपण हे सांगू शकतो की त्यांना जीवनदान परमेश्वराने दिलेलं आहे. हेच नाही तर आम्ही दोन हजार म्हणजे अकरा बाराची गोष्ट आहे, ज्यावेळेस आमचं मिठाईचं दुकान होतं तर त्यावेळेससुद्धा आमचे जे जे स्वीटच्या शॉपचे जे बाजूचे होते, एक म्हणजे ईर्ष्या असते आपसमध्ये थोडीफार, तर म्हणजे ते आमचे फॅमिली रिलेटिव्ज पण होते, त्यामुळे त्यांचं आणि आमचं असं येणं जाणं चालूच होतं, म्हणजे एकामेकाच्या शॉपमध्ये वगैरे. दिवाळीची सीझन होती आणि त्यावेळेस आम्ही म्हणजे एक जलेबीचा जो बाहेर स्टॉल होता त्या स्टॉलवर आम्ही जेवढी म्हणजे लोकं खूप चांगला सेल त्यावेळेस परमेश्वराच्या दयेने आमचा झाला होता आणि त्यांचा काही स्टॉक झालेला नव्हता. त्यामुळे त्यांना एक ईर्षावश त्यांनी जेवढा जो जलेबीचा जो आम्ही बॅटर बनवून ठेवला होता त्या पिठात त्यांनी पॉयझन आणून टाकलं, म्हणजे जहर आणून टाकलं होतं. मग आता आम्हाला त्यावेळेस एवढी म्हणजे हे झाली, ज्यावेळेस आम्हाला या गोष्टी कळले की बाबा असं असं झालंय, मग आता आपलं काय होणार, कारण की एवढी लोकं जी आता जलेबी घेऊन गेलीत त्यांची फॅमिलीज, परत त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना सगळ्यांना ते म्हणजे खाऊ घातलं असेल, तर आता म्हणजे किती लोकांचा हा दोष आपल्या डोक्यावर आला आणि परत जे काही गव्हर्नमेंट कार कानुनी कारवाई वगैरे जी काही होणार ते सगळं म्हणजे आम्हाला खूप टेन्शन आला होता. मग ज्यावेळेस आम्हाला कळलं आम्ही तुरंत आश्रमात फोन केला आणि संत रामपालजी महाराजींकडे प्रार्थना केली की असं असं आमच्यासोबत घडलंय, मग आता आम्ही काय करू, कारण की आम्हाला खूप टेन्शन झालेलं आहे. मग परमेश्वराने सांगितलं होतं की परमात्मा म्हणजे जहरला सुद्धा अमृत करून देतो. आपण मीराबाईंच्या कथेत हे सतत ऐकतो, तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, जो जसं करणार तसं भरणार. आणि परमेश्वरांनी हे सांगितलं होतं. त्याच्यानंतर आजपर्यंत असा कोणताही केस आमच्यासमोर आढळलेला नाहीये.
तर हे असे काही लाभ आम्हाला खूप म्हणजे एक आम्ही कधी असा विचार केला नव्हतं की असे लाभ आम्हाला भेटतील, तसे लाभ परमेश्वराने आम्हाला खूप असे छोटे मोठे दिलेले आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आणि त्यांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, आर्थिक स्वरूपात, शारीरिक स्वरूपात. या सर्व लाभामधून आपल्याला जो काही राहत मिळाला आहे त्या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या ज्या काही भगिनी आहेत, त्याचप्रमाणे जे काही आपले नातलग आहेत, आप्तेष्ट आहे आणि जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
संदेश तर नाही, मी फक्त एक विनंती करू शकते की बघा, आज आपण आपल्याकडं जर एक दहा रुपयाची नोट जरी असेल तर त्यालासुद्धा खर्च करताना आपण एवढा विचार करतो की एखादी गोष्ट जर आपण कुठं म्हणजे खर्च करतोय तर त्याचा काहीतरी आउटफिट आपल्याला भेटला पाहिजे. मग आपला मनुष्यजन्म आपल्याला एवढा सोपा म्हणजे असंच भेटलंय का? एक विचार करण्याची गोष्ट आहे, का भेटला असेल? म्हणजे आपण जे लोक आता धार्मिक आहेत त्यांना चांगलं माहिती आहे की चौऱ्याऐंशी लाख भोगून, योनिया भोगून आपल्याला एकदा मनुष्य योनी प्राप्त होते. मग हा ही मनुष्य योनी फक्त शिक्षण घेऊन उच्च पोस्ट प्राप्त करून फक्त ऐशमौज करण्यासाठी नाही भेटलेली आहे, तर ही मोक्ष प्राप्ती म्हणजे एक हाच हीच एक योनी आहे ज्याच्यामध्ये आपण मोक्ष प्राप्ती करू शकतो. आणि हा ज्ञान संत रामपालजी महाराजजी आपल्या शास्त्रांमधून आपल्याला प्रूव्ह करून देत आहे. तर तुम्ही तुमचं लाईफ असं वेस्ट करू नका कुठंही. बघा, सद्भक्ती भक्ती करणं एवढं अवघड नाही आहे. आजची जी युवा पिढी आहे स्पेशली त्यांच्यासाठी एवढं सांगणं इच्छुक आहे की त्यांच्या मनात असं असतं की बाबा भक्ती करणं हा आमचा वय नाही आहे भक्ती करण्याचा, आता काय भक्ती साधना करणं. आता ज्या प्रकारे मी माझं तुम्हाला सांगितलं की माझी छोटी बहीण होती, ती अक्षरशः चार ते पाच वर्षाची होती. आता त्या वेळेत सुद्धा तिला कोणच वाचवू नाही शकलं. जर आज परमेश्वर नसला असता आमच्यासोबत तर ती आज आमच्याबरोबर नसली असती ना. तर हीच गोष्ट आहे, सद्भक्तीमुळं आपले सगळे काम सरळ होतात, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे की परमेश्वराने बघा, शिक्षण घ्या तुम्ही, सगळं काही करा, करिअर पण करा, पण शेवटी भक्ती ही खूप गरजेची आहे. कारण की युवा पिढीचं असं मानणं आहे की ही वय नाही आपली भक्ती करण्याची, काय माहिती आपला म्हातारपणा कधी आलाच नाही तर. तर ही पण एक विचार करण्याची गोष्ट आहे ना. आता मी बघा, मी स्वतः मी माझं ग्रॅज्युएशन चालू आहे, मी माझं करिअर पण करते, माझे सुद्धा फ्रेंड्स आहेत, फॅमिली आहे, सगळं काही आहे, मी एन्जॉय पण करते. भक्ती करणं म्हणजे फक्त असं संन्यास घेऊन साधू संतांसारखं तसं काही नाही आहे. भक्ती करणं खूप सोपं आहे. आपल्यासमोर आजपर्यंत त्याच गोष्टी पेश करत होते हे लोकं की भक्ती करणं म्हणजे अक्षरशः खूप अवघड आहे, पण असं काही नाही आहे. भक्ती खूप सोपी आहे. ही या गोष्टी आम्हाला सुद्धा आधी असंच वाटायचं, ज्यावेळेस आमच्या घरात सुद्धा एवढे स्ट्रिक्टनेस होते ना, आम्हाला असं वाटायचं की बाबा काय लाईफ आहे ही, म्हणजे सकाळी उठान, आंघोळ घालान, हेन करा ते करा.
ठीक आहे, परमेश्वर म्हणतात की तुम्ही माझी संतान आहोत, तुम्ही मला कोणत्याही परिस्थितीत तेवढेच प्रिय आहोत. मग असं का होतं की म्हणजे परमेश्वर आम्हाला बिना आंघोळ करून आपण त्यांच्या जवळ नाही जाऊ शकत, असं का? म्हणजे या गोष्टी आमच्यासोबत सुद्धा घडत होते. पण ज्यावेळेस आम्हाला संत रामपालजी महाराजांची भक्ती साधना भेटली त्याच्यानंतर आम्हाला कळलं की भक्ती करणं म्हणजे काही एवढं अवघड काम नाहीये, खूप सोपं काम आहे. आपण आपले संसारिक कार्य करत करत सुद्धा भक्ती करू शकतो. आणखी पण बघा, आज आपण म्हणतो की भक्ती का गरजेची आहे, खूप सारी अशी कारणं आहेत. आज आपण बघा, मी स्वतः एक मुलगी आहे, ठीक आहे, माझे आई वडील, आम्ही दोन बहिणी आहोत आता, ठीक आहे. तर आता एक मुलीचं लग्न करणं आपल्या महाराष्ट्रीयन रीतीनुसार जर आपण पाहिलं तर एक मुलीचं लग्न करणं म्हणजे एक अप्रॉक्सिमेट आपण दहा लाखपर्यंत तर इझिली खर्च जातो है ना. हुंडा द्यायचा, हे करणं ते करणं, खूप सारे असे रस्मरिवाज असतात. तर मी हे सांगते की आज संत रामपालजी महाराजजींनी ही ह- हुंड्याची जी प्रथा आहे ही अक्षरशः समाजातून संपवून टाकलेली आहे. आणि यामुळे तुम्ही एक विचार करा ना, आपण भक्त समाज, आपण सांग आपण चांगले शिक्षित माणसं आहोत, आपण विचार करू शकतो की म्हणजे एवढं हुंड्यासाठी आता जे लोक ज्यांना दोन वेळेचं स्वयंपाक चांगलं नसीब आहे, चांगली त्यांची परिस्थिती, त्यांना काहीच अडचण नाही आहे. पण जे लोक गरीब परिस्थितीत असतात, जे गरीब वर्गाची लोक असतात, त्यांच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट गोष्ट आहे. त्यांच्यासाठी तर पाच सहा लाख म्हणजे पण खूप मोठी गोष्ट असते. तर त्यांची जर अशी दोन मुली तर सोडा, एक मुलगी जर असेल ना तर मग त्यांचं काय? म्हणजे एक हुंड्यासाठी आज हे जे सुसाईड केसेस वाढतायत आपल्या समाजात, का वाढतायत? खूप सारे असे डिप्रेशन असतात, कर्ज होतो, हुंड्यासाठी त्यांना आईबाबांना कर्ज घ्यावा लागतो, दिवस रात्र मेहनत करावी लागते आणि शेवटी आपल्या काळीजाचं एक तुकडं समोरच्यांना द्यायचं आणि वरून परत एवढे पैसे वगैरे पण द्यायचे का? म्हणजे एक बाप आई वडील जे असतात ना, त्यांच्यासाठी त्यांची संतान म्हणजे त्यांचं सर्वस्व असतं, ठीक आहे. आणि त्यांचं सर्वस्व ते देत आहे ऑलरेडी पुढच्यांना, मग आणखी आपल्याला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे सांगा. आणि आपण संत रामपालजी महाराजजी आम्हाला हेच शिकवतात. आता तुम्ही संत रामपालजी महाराजींचे जेवढे शिष्य आहेत तुम्ही बघा, ते एकही म्हणजे हुंडा घेत नाही, देत नाही. का? कारण की ते म्हणतात की सगळे त्या एका परमात्माची संतानं आहेत. आपण म्हणजे मुलीला समोरची ती बेटी आहे, तिला बेटी बनवून आणा, बहू बनवून आणू नका. तर या प्रकारे हुंडा प्रथा संपवली त्यांनी. परत नशामुक्ती बघा, आज आपल्या मी स्वतः एक लेडी आहे, मला सुद्धा मी लहानपणी मला हा विचार नव्हता, पण आता जसं जसं माझं वय चाललंय तसं तसं मला पण या गोष्टी कधी कधी असं बसून विचार होतं की बाबा पुढं माझं फ्युचर काय होणार, जर एखादा या प्रकारचा पार्टनर भेटला तर माझ्यासोबत काय घडणार. म्हणजे आज आपण महाराष्ट्रात बघतो कितीतरी असे केसेस आहेत की म्हणजे हजबंड ड्रिंक वगैरे करून म्हणजे लेडीजसोबत घरेलू हिंसा करतात, म्हणजे त्यांच्यासोबत मारपीट करणं, हेन तेन खूप साऱ्या अशा गोष्टी घडतात. आणि अक्षरशः काही काही लोकं तर म्हणजे लग्नाच्या नंतर काही टाईम नंतर त्यांचा मृत्यूही होऊन जातो. मग त्यांची पार्टी, त्यांची जी फॅमिली असते, त्यांचं आयु अख्खं आयुष्य बर्बाद होऊन जातं. तर अशी ही जी न नशा ही एक जी लत आहे ना, याच्यापासून पण संत रामपालजी महाराजींचे शिष्य पूर्णपणे मुक्त आहे आणि परमात्मा सगळं काही करतात. गुरुजी म्हणतात, संत रामपालजी महाराजजी म्हणतात की तो पूर्ण परमात्मा आपला सतलोक, आपला अमरधाम सोडून आपल्या सर्वांसाठी या पृथ्वीलोकात आलेला आहे. परमात्मा म्हणतात, गोता मारू स्वर्ग में जा बैठू पाताल, गरीबदास ढूंढता फिरू अपने हिरे माणिक मोतीलाल. आपण सर्वजण त्या परमेश्वराचे हिरे मोतीलाल आहोत आणि आपण ते सो सो आपल्याला प्रमाण देत आहे, त्याच्याऐवजी पण आपण त्यांचा ज्ञान स्वीकारू शकत नाहीये आजपर्यंत. विना म्हणजे कोणत्याही प्रूफ आपण जी आपली पारंपरिक भक्ती करत होतो त्याहून आपल्याकडे काही सबूत नव्हता की आपण कोणत्या वाटेवर चाललोय, पण तरी आपण ती भक्ती फॉलो करत होतो. तर एकदा विचार करून बघा की आज संत रामपालजी महाराजजी आपल्याला शंभर शंभर प्रमाण देत आहेत की तो पूर्ण परमात्मा धर्तीवर अवतरलेला आहे, तर आपण का स्वीकारू शकत नाहीये? संत रामपालजी महाराजजी म्हणतात की मैं रोवत हूँ इस सृष्टी को, ये सृष्टी रोवे मोय, गरीबदास इस वियोग को समझ नहीं सकता कोई. म्हणजे तो पूर्ण परमात्मा आपल्यासाठी रडत आहे अक्षरशः. तर आता बस मी फक्त एवढीच विनंती करते की संत रामपालजी महाराजजी जे प्रमाण देत आहेत, जे शास्त्र तुम्ही मॅच करून बघा, त्या शास्त्र आपले जे पवित्र शास्त्र आहे सर्व धर्मांचे सर्व शास्त्र तुम्ही मॅच करून बघा, तुम्हाला त्या पूर्ण परमात्माची खरी माहिती फक्त संत रामपालजी महाराजजी देऊ शकता. बघा तुम्ही आणि सत्संग ऐका आणि संत रामपालजी महाराजींकडनं दीक्षा घ्या आणि आपलं मोक्ष म्हणजे कल्याण करून घ्या आणि सोबतच आपला मानव जन्म जो आहे तो सफल करून घ्या.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे प्रत्येक मानव समाजाने आज समजून घेतलं पाहिजे आणि संत रामपालजी महाराज जे काही आज समाजाला एक संदेश देत आहेत की समाजाने नशेपासून परावृत्त व्हायला हवे आणि हुंड्यापासून आज समाजाला ते दूर करत आहेत, तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान पटलं असेल आणि त्याला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर तो व्यक्ती किंवा साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजींची नावदीक्षा घेण्यासाठी आता खाली जे नंबर डिस्प्ले होत आहेत स्क्रीनवर, त्या नंबरांवर तुम्ही संपर्क करू शकता, त्यांना सगळे इन्फॉर्मेशन विचारू शकता, ते तुम्हाला सर्व माहिती देताल. त्या प्रकारे तुम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा प्राप्त करू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या टी व्हीच्या स्क्रीनवर जे काही मोबाईल नंबर आज फ्लॅश होत आहेत त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकेल. मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
नाही, हे संत रामपालजी महाराजांची नावदीक्षा घेण्यासाठी तुम्हाला एकही रुपयाचा खर्च अजिबात लागणार नाही, एकदम मोफत नावदीक्षा भेटणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.